नमस्कार मित्रांनो, 29 नोव्हेंबरला सूरज चव्हाणचं लग्न झालं. मात्र या लग्नाला ना अंकिता, ना पॅडी, धनंजय, ना छोटा पुढारी यापैकी कोणीही दिसलं नाही. सूरजच्या लग्नात फक्त एकाच सहकलाकाराची हजेरी होती. काल सूरज चव्हाणच्या लग्नाला हजारो मित्रमंडळी उपस्थित होती. हे लग्न संध्याकाळी 6 वाजता होणे अपेक्षित होते. मात्र लग्नात आलेल्या बऱ्याच पाहुण्यांमुळे आणि हळद साखरपुड्याच्या कार्यक्रमामुळे हे लग्न रात्री 10 वाजता लागले. विशेष म्हणजे जान्हवी किल्लेकर ही बिग बॉस मधील एकमेव सदस्य लग्नाला उपस्थित राहिली. सूरजचं लग्न म्हणून जान्हवी 2 दिवस अगोदरच लगीन घरी पोहोचली होती. पण या धामधुमीत अंकिता, पॅडी, धनंजय, छोटा पुढारी असे कोणतेच कलाकार दिसले नाहीत. बिग बॉसच्या घरात हे सगळे सूरजला नेहमी सपोर्ट करताना दिसले. सूरजला मी माझ्या मुलासारखा सांभाळेल असे म्हणणारे पंढरीनाथ कांबळे हे देखील त्याच्या लग्नाला हजर नव्हते. त्यामुळे नेटकऱ्यांनी याबद्दल आता प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. कुणाच्या न येण्याने सूरजचं लग्न होणार नाही असं तर मुळीच नव्हतं. त्याच युक्तीने सूरजने त्याचा प्रवास पुढे चालू ठेवावा असे अनेकांचं म्हणणं आहे.